दरम्यान राजीनामा घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा अजित पवारांचा असेल असं राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी म्हटलंय.
जर आयोगाकडनं सुद्धा जर कर्तव्यात कसूर झाली असेल तर निश्चितच त्याच्यावर वरिष्ठ म्हणजे आमचे माननीय अजितदादा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब हे निर्णय घेतील. राज्य महिला आयोगांचा राजीनामा जे काही विरोधक मागतायत तो घ्यायचा का नाही हा सर्वस्वी अधिकार हा माननीय अजितदादांचा आहे. आणि जर त्यांना त्याच्यामध्ये म्हणजे आमच्या महिला बाल कल्याण मंत्री सुद्धा म्हणाल्या, जर आयोगामध्ये सुद्धा जर कर्तव्यात कसूर दिसली तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येतील.
तर वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणारा nilesh chavhan पोलिसांच्या चुकांमुळे फरार झाला असा आरोप वैष्णवीचे काका मोहन कसपटे यांनी केलाय. राजेंद्र हगवणे पवना धरणावरील बंडू फाटकच्या फार्म हाऊसवर होता याची माहिती API Ashok Dongre यांना दिली होती, परंतु हगवणे तिथे नव्हते असं पोलिसांनी कळवलं. अटकेनंतर मात्र हगवणे त्याच फार्म हाऊसवर गेले होते हे समोर आलं. प्रत्येक वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलिसांना आदेश देण्याची वेळ का येते अशी खंतही वैष्णवीच्या कुटुंबियांनी केली आहे.
बंडू फाटकचं फार्म हाऊस आम्ही डिटेल सांगितलं होतं की इथं आहे म्हणून आम्हाला कल्पना आहे, परंतु ते म्हटले की तिथं नाही आहे, तिथं जाऊन आले आणि आता तपासात दिसतंय की ते तिथं 2 दिवस होते. आम्ही लोकेशन सांगितलं की बंडू फाटकच्या बंगल्यावरती जवळमध्ये ते आहेत. साहेबांनी म्हटले की चौकशी केली तर तिथं नाही आहे, म्हणजे आम्हाला आणि आता तपासात ते समजते की ते तिथं खरंच होते. म्हणजे आमची बातमी अगदी 100% खरी होती, यालाही पुष्टी मिळते. आता थोडंसं सहकार्य करावं साहेबांनी, मागचं झालं ते जाऊ द्या, परंतु पुन्हा दुसऱ्यांदा अशी चूक होऊ नये, आरोपी मोकाट फिरू नये. आरोपी मोकाट फिरला म्हणजे त्याला दुसरे काहीतरी उद्योग करायलाही होतं आणि मग ते आणखी त्रासदायक होतं पोलिसांनाही आणि आम्हालाही होईल.
तर vaishnavi hagavane प्रकरणामध्ये nilesh chavhan याच्यावर कसपटे कुटुंबियांना धमकावल्याबद्दल, पिस्तुलाच्या साहाय्यानं दहशत निर्माण केल्याबद्दल आणि बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश चव्हाणवर नव्यानं वारजेनंतर आता बावधन पोलिसांनी हा गुन्हा नोंदवलाय, मात्र अद्याप त्याला अटक करण्यात आलेली नाही. निलेश चव्हाणच्या घरी काल पोलिसांचं पथक गेलं, पण तो पोलिसांनाही सापडला नाही. पोलिसांनी त्याच्या घरातून लॅपटॉप जप्त केलाय. निलेश सापडत नसल्यामुळे त्याच्या वडिलांना आणि भावाला नोटीस बजावण्यात आली आहे. आज त्यांना चौकशीसाठी हजर राहायला सांगितलंय. निलेशचा फोन सध्या बंद आहे. निलेश चव्हाणवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कसपटे कुटुंबानं केली आहे. दरम्यान निलेश चव्हाणच्या वडिलांशी आणि त्याच्या भावाशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
वडील आणि त्याचे मोठे भाऊ, निलेश चव्हाणचे मोठे भाऊ या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत.
Ramchandra Chavhan साहेब, पोलीस तुमच्या घरी रात्री आलते का?
आलते आलते.
आलते.
हां,
किती लोक होते, काय म्हणणं होतं? सध्या निलेश कुठे आहे?
5-6 लोक होते. निलेश साहेब त्या दिवशी बावधनला गेला, तिथं त्याचं काहीतरी स्टेटमेंट झालं आणि त्याच्यानंतर जे तो आला नाहीये, आमच्या संपर्कात नाही तो.
पण तो सध्या कुठं आहे? बाळ तुमच्या घरी होतं, तुमच्यावर थेट कसपटे कुटुंबियाने आरोप केलेले आहेत, गुन्हा दाखल आहे निलेशच्या विरोधात की त्यांनी बंदूक दाखवून त्यांना धमकी दिली. खरं तर पहिले मला प्रश्न विचार, निलेश चव्हाणकडे बंदूक आहे का?
आहे ना, त्याच्याकडे बंदूक आहे, परवाना बंदूक आहे.
आहे. बरं, तुमच्या घरी बाळ घेण्यासाठी कसपटे कुटुंबीय आलं होतं का?
हो, त्याच्या अगोदर ते हागवणे आहेत प्रभात रोडचे, काय नाव त्यांचं, jayaprakash hagavane, त्यांची मुलगी आणि तिची भावजय ते बाळाला आदल्या दिवशी घेऊन आली. एक दिवस रात्र राहिलं बाळ, दुसऱ्या दिवशी कसपटे साहेब आणि ते हागवणे काका ते आले आणि ते भैरट म्हणून होते, ते आले बाळ घ्यायला. तर निलेचं मत काय होतं की तुम्ही चला पोलीस स्टेशनला, मी बी येतो आणि आपण तिथं बाळ लिहून द्या, तुम्ही बी आम्ही बी देतो आणि तुम्ही घेऊन जा, आम्हाला काही नकोय. पण ते काय निलेश ते म्हणले नाही, आम्ही असं नाही करणार, आम्ही बाळ घेऊनच जाणार.
काका, बघायला गेलं तर ज्या पद्धतीने हागवणे, vaishnavi hagavaneची आत्महत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियाकडे बाळ असणं अपेक्षित आहे किंवा मग तुमच्याकडे, तुम्ही त्यांचं तुमचं नातं आहे का काय हागवणे कुटुंबियाशी?
अपेक्षित आहे ना, तुमच्याकडे घेऊन आले ते नाही, नाही आमचं नातं काही नाही, फक्त त्या
बरं, मग तुमच्याकडे तुम्ही का बाळ घेतलं?
निलेशने त्याच्या हा ते घरी होते ना, त्यांना सांगितलं होतं की ते असं असं त्यांनी फोन केलाय आणि 2 दिवस बाळ तुझ्याकडे राहू दे, काय आम्ही घरी देऊन जातोय.
निलेशने घेतलं. इथं कार्यालयामध्ये सुद्धा आले ते, ऑफिस इथं निलेशचं शेजारी.
हा एक वेळ आलेला आहे, एक वेळ मला म्हणजे गेल्यानंतर 2 दिवसांनी कळालेलं आहे की ते येऊन गेला म्हणून.
बरं,
पण मी साहेब मुलांच्याकडे काही लक्ष देत नाही. आता माझं 65 वय आहे, मी काय करणार.
मोठा भाऊ सुद्धा आहे. जेव्हा कधी भांडणं झाले तो घरात असायचा, यांना समजवायचा, कॉम्प्रोमाइजला सुद्धा तो असायचा, कुणाला काय करायचं एवढंच काय तर म्हणजे अनेक वेळा तो घरीच असायचा, म्हणजे हागवणे कुटुंबियाचे,
नाही, मला त्याच्याबद्दल
निलेशचं त्याचं पटत नाही, ह्याचं दोघांचं नाही पटत.
म्हणजे भावांचं.
नाही, मी जास्त नाही, मला माहिती नाही काय त्याच्या.
हा,
पोलिसांना हे देखील तपास करायचा की वैष्णवी हगवणेंनी जी आत्महत्या केलेली त्याच्यामध्ये यांचा काही रोल आहे का, कारण अनेक वेळा तो त्यांच्या घरी असायचा.
त्याला एवढं माहिती आहे की आता जर अटक झाली आपल्याला किंवा काय प्रॉब्लेम आला, घरचे तर आपल्याला कोण सहकार्य करणार नाहीये आणि कदाचित त्याच्यामुळे तो पळत असेल, पण पळून चालत नाहीये. त्यांनी स्वतःहून तिथं जायला पाहिजे आणि स्वतःहून निस्तरायला पाहिजे. बरोबर.
तर सध्या गायब असलेल्या निलेश चव्हाणच्या कुटुंबियांची बातचीत आपण ऐकलीत. हागवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगतापचाही छळ करण्यात आला होता. या प्रकरणी तिची आई आणि भावानं राज्य महिला आयोगाला लिहिलेलं पत्र आता समोर आलंय. पत्रामध्ये राजेंद्र हगवणे कुटुंबाकडून अत्याचार होत असून संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली होती. 6 नोव्हेंबर 2024ला हे पत्र लिहिलेलं होतं. मात्र त्यावेळी राज्य महिला आयोगाकडून कोणतीही दखल का घेण्यात आली नाही असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. त्या नेमकं काय म्हणाल्यात पाहूया.